नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आहे. या अधिवेशनादरम्यान विधानसभेत चांगलीच फटकेबाजी पाहायला मिळाली. चर्चा सुरू असतानाच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना उद्देशून एक वक्तव्य केलं आहे. या वक्तव्यानंतर आता पुन्हा एकदा जयंत पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. राहुल नार्वेकर यांची विधानसभेचे अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली. यावेळी त्यांच्या अभिनंदनाच्या ठरावावर बोलताना जयंत पाटील यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. विधानसभा अध्यक्षांचा मान किती मोठा असतो याबाबत ते बोलत असताना म्हणाले की मी नव्वद साली पहिल्यांदा अध्यक्ष झालो असं जयंत पाटील म्हणताच अजित पवार म्हणाले की तुम्ही अध्यक्ष नाही आमदार झालात. तेव्हा जयंत पाटील यांनी सारवासारव करत म्हटलं की बघा अजितदादांचं माझ्यावर किती लक्ष आहे. तेव्हा अजित पवार लगेच म्हणाले की माझं तुमच्यावर लक्ष आहे पण तुम्ही कधी प्रतिसाद देताय. तेव्हा जयंत पाटील म्हणाले की दादा आपल्या पक्षाचा एक नियम आहे, योग्य वेळी योग्य निर्णय. दरम्यान जयंत पाटील यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चेला उधाण आलं आहे. यावर आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जयंत पाटील यांच्या भाषणातील एक महत्त्वाचं वाक्य मला खूप भावलं. दादा आपल्या पक्षाचा एक नियम आहे, योग्य वेळी योग्य निर्णय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजेच अजित पवार म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय ते घेणार आहेत. महाराष्ट्राला गुड न्यूज मिळेल असं मला वाटतं. सगळं काही उघड करता येत नाही. मागच्या वेळी त्यांनी प्रयत्न केले होते पण ती योग्य वेळ नव्हती. त्यांना आव्हान करायला मी मोठा नाही. त्यांच्यासाठी देवगिरीची दारं अखंड खुली आहेत. त्यांच्यासारखा नेता महाराष्ट्राला पुढे नेऊ शकतो तो आम्हालाच काय भाजपाला पण हवा हवासा वाटतो. ड्रायव्हिंग सीट त्यांच्यासाठी राखीव, ते उत्तम चालक आहेत. वेळ पडली तर स्टेअरिंग त्यांच्या हाती देऊ. रथ कोणी हाकलावा हा नंतरचा भाग आहे. हे विधान महाराष्ट्राला खूप काही सांगून जाणार आहे असं सूचक वक्तव्य अमोल मिटकरी यांनी केलं आहे.